नमस्कार मंडळी, मनपूर्वक स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण sadi sopi puran poli कशी बनवायची बघणार आहोत. अगदी मऊसूत आणि लुसलुशीत होते. तर त्यासाठी मी चणा डाळ घेतली आहे. एक वाटी मी चणा डाळ घेतली आहे, भिजवून घेतली आहे. तुम्हाला जर भिजवून वापरायची नसेल, अशीच वापरायची असेल तर तरीही चालेल. त्यानंतर मी दोन कप पाणी घातलं आहे. त्यानंतर रंग येण्यासाठी अर्धा चमचा मी हळद घातली आहे आणि झाकण लावून मी चार ते पाच शिट्ट्या काढून घेणार आहे. डाळ जर भिजवून घेतली असेल तर दोन कप पाणी घालायचं आणि डाळ भिजवलेली नसेल तर तीन कप पाणी घालायचं. तर इथे बघा आपली डाळ चांगली शिजली आहे. तीन ते चार शिट्ट्या मी करून घेतल्या आहे. त्यानंतर चाळणीमध्ये पाणी गाळून घेऊयात. कटाची आमटी बनवायची असेल तर डाळीमध्ये थोडं जास्त पाणी घालून तुम्ही कटाची आमटी बनवू शकता. तर हे बघा, पूर्णपणे मी डाळीचं पाणी काढून घेतलं आहे. आता आपण दहा ते पंधरा मिनटं डाळ अशीच ठेवणार आहोत चाळणीमध्ये पूर्ण पाणी निथळण्यासाठी. दहा ते पंधरा मिनटं मी चाळणीमध्येच डाळ ठेवणार आहे. थोडं जरी पाणी असेल ते निथळून जाईल. तर बघा डाळ मस्त कोरडी झाली आहे. त्यानंतर आपण चमच्याच्या साहाय्याने डाळ वाटून घेऊयात. डाळ आणि गूळ जर एकत्र असेल तर वाटण्यासाठी भरपूर टाईम जातो, त्यामुळे मी डाळ आधी वाटून घेतली आहे. साधारण सात ते आठ मिनिटांमध्ये मी डाळ वाटून घेतली आहे. त्यानंतर एका कढईमध्ये मी एक चमचा तूप घातले आहे. इथपर्यंत रेसिपी बघताय तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी वाजवायला विसरू नका. तूप गरम झालं आहे, त्यानंतर वाटलेली डाळ घालून घेते. एक कप मी डाळ घेतली होती तर त्यासाठी एक कप गूळ घ्यायचा आहे. तर एक कप मी गूळ घेतला आहे. म्हणजे जर पाव किलो डाळ असेल तर पाव किलो गूळ असं प्रमाण परफेक्ट आहे. आणि जर गोड पुरणपोळी जास्त आवडत नसेल तर गुळाचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी करू शकता. डाळ आणि गूळ एकत्र करून घेऊयात. मस्त वर खाली करून पूर्णपणे एकजीव करून घ्यायचा आहे. चमच्यासारखा फिरवत राहायचा. तीन ते चार मिनिटांनंतर गूळ वितळायला सुरुवात होते. सुरुवातीला गूळ वितळल्यामुळे पुरण थोडं पातळ होतं, थोड्या वेळाने ते घट्टसर होत जातं. पुरण घट्टसर होत आलं की त्यामध्ये आपण घालणार आहोत अर्धा चमचा वेलची पावडर आणि अर्धा चमचा जायफळ पावडर. जायफळमुळे पुरणपोळी पचायला हलकी जाते आणि पोटाला बाधत नाही. तर बघा पुरण आपलं मस्त तयार झालं आहे. घट्टसर असं पुरण तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी कणिक तयार करून घेणार आहे. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. गव्हाच्या पिठाच्या पुरणपोळ्या आपण बनवणार आहोत. तर एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. पीठ मी चाळून घेतलं आहे. शिल्लक राहिलेला कोंडा बाजूला काढून टाकायचा. त्यानंतर अर्धी वाटी मी मैदा घेतला आहे. मैदा पण आपण चाळून घेणार आहोत. गव्हाच्या पिठाच्या पुरणपोळ्या बनवायच्या असतील तर एक वाटी मी गव्हाचे पीठ घेतलं आहे. त्यासाठी अर्धा वाटी मी मैदा घेतला आहे. आणि गहू जर रॅशनचे असतील तर एक वाटी गव्हाचे पीठ आणि एक वाटी मैद्याचं पीठ असं प्रमाण घ्यायचं आहे. त्यामुळेच पुरणपोळी आपली मऊ लुसलुशीत होते. पुरणपोळीला पिवळासर रंग येण्यासाठी मी अर्धा चमचा हळद घातली आहे आणि चवीनुसार मीठ घातलं आहे आणि सर्व मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ मळून घेऊयात. सर्वात पहिले आपण चपातीचं कणिक मळतो त्याप्रमाणे मी कणिक मळून घेतलं आहे. आता आपण कणिक भिजवणार आहोत, त्यासाठी मी कणिक पसरवून घेतलं आहे आणि बोटाचे ठसे काढून घेतले आहेत आणि त्यावरती मी पाणी शिंपडून झाकून ठेवणार आहे. थोडं थोडं पाणी शिंपडायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. त्यानंतर झाकण ठेवून आपण दहा ते पंधरा मिनिटं मी पीठ भिजवण्यासाठी ठेवलं आहे. दहा ते पंधरा मिनिटांनंतर पाणी चांगलं मुरलं आहे, पीठ चांगलं भिजलं आहे. त्यानंतर पुन्हा आपण पीठ मळून घेऊयात. कणिक मळत असताना शेवटची चार पाच मिनिटं आहेत तेवढीच जास्त मेहनत करायची आहे. पुन्हा आपण कणिक मळून घेऊयात. तर पहिला आपण कणिक मळताना पाण्याचा वापर केला होता, आता आपण तेल लावून कणिक मळून घेणार आहोत. तेल लावल्यामुळे कणिक चांगली सॉफ्ट मळली जाते आणि पुरणपोळ्या पण मस्त ल-, मऊ लुसलुशीत होतात. तर पाऊण वाटीपेक्षा मी कमी तेल घेतलं आहे. पूर्ण तेल आपल्याला लागणार आहे. थोडं थोडं तेल घालून जसा जसा गोळा हाताला चिटकत जाईल तसं तसं आपण तेल लावून घ्यायचं. थोडं थोडं तेल लावून मी कणिक चांगली मळून घेणार आहे. चपातीचं कणिक असतं त्यापेक्षा आपल्याला हे कणिक चांगलं सॉफ्ट असं मळून घ्यायचं आहे. मी इथे एका हाताचाच वापर केला आहे कणिक मळण्यासाठी, पण तुम्ही दोन्ही हाताचा वापर करून कणिक चांगली सॉफ्ट अशी मळून घ्यायची. कणकेला तार सुटत नाही तोपर्यंत कणिक चांगली मळून घ्यायची आहे. कणकेला चांगली तार सुटत नाही तोपर्यंत आपण कणिक चांगलं सॉफ्ट असं मळून घ्यायचं आहे. कणिक तयार होत आलं आहे. पुन्हा मी हाताला तेल लावून कणिक चांगला मळून घेणार आहे. कणिक आपलं तयार झालं आहे, पण लगेचच पुरणपोळ्या करायला घ्यायच्या नाही. पुन्हा मी दहा मिनिटं कणिक झाकून ठेवणार आहे. त्यानंतर पुरणपोळ्या तयार करायला घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही कणिक चांगलं भिजलं आहे, अगदी सॉफ्ट असं झालं आहे. कणिक आणि पुरण दोन्ही आपलं तयार करून झालं आहे. आता आपण पुरणपोळी तयार करायला घेऊयात. त्यानंतर कणकेचा गोळा घेऊन खोलगट अशी पारी तयार करून घ्यायची आहे. त्यामध्ये पुरणाचा गोळा भरून अंगठ्याने प्रेस करून खोलगट अशी पारी तयार करून घ्यायची आहे. मोदक करतो त्याप्रमाणे सर्व बाजू जवळ करून बंद करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे मी सर्व बाजू बंद केल्या आहेत आणि वरचा शिल्लक राहिलेला कणकेचा भाग काढून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे शिल्लक राहिलेला भाग काढून घ्यायचा आहे आणि गोळा दोन्ही बाजूंनी प्रेस करायचा आहे. त्यानंतर गव्हाच्या पिठामध्ये गोळा घोळून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूंनी पीठ लावून घ्यायचं आहे. त्यानंतर मी पुरणपोळी लाटून घेते. हलक्या हाताने पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. सर्वात आधी कडाच्या साईडून लाटून घेऊयात. हलक्या हाताने पुरणपोळी लाटून घ्यायची आहे, त्यामुळे पुरणपोळी फुटणार नाही. तर बघा, पुरणपोळी मी लाटून घेतली आहे. जेवढी तुम्हाला पातळ पाहिजे असेल त्याप्रमाणे तुम्ही पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. त्यानंतर गॅसवरती मी तवा ठेवला आहे आणि एक चमचा तूप घातला आहे. तूप गरम झाल्यावरती आपण पुरणपोळी घालून घेऊयात. गॅस मी मीडियम फ्लेमवरतीच ठेवला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तूप किंवा तेल घालू शकता. थोडे थोडे फोड यायला लागले की खालची साईड वरती करून घ्यायची आहे. सारखी सारखी पुरणपोळी परतून घ्यायची नाही. सारखी जर परतली तर पुरणपोळी फुटण्याची शक्यता असते. दोन्ही बाजूला तूप लावून पुरणपोळी चांगली शेकवून घ्यायची आहे. तर पाहू शकता तुम्ही, हळदीमुळे छान असा पिवळासर रंग आला आहे. अशा प्रकारे मी सर्व पुरणपोळ्या तयार करून घेणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही गव्हाच्या पिठापासून साध्या सोप्या पुरणपोळ्या बनवू शकता. रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. त्याचबरोबर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.